सांगा आता, हे बा वावरात जातो म्हणे ना, हा? आणि इथं झोपले चांगले, हा? चांगले घोरू राहिले तिथं. हो, हा, झोपले काय? हो नलूचे बाबा.
सांग आता, एवढ्या जोरात ओरडाले काय झालं हो? हा, किती दचकलो मी.
मला काय हौस आहे का आरडाची? हा, किती वेळचा आवाज देऊ राहिले तुम्हाला? हा, आवाज नाही चालला, चांगले घोरू राहिले तुम्ही तर.
अहो ते मग अशी चांगलं जेवलो, जेवण झालं जरा सांग टाकलं तर ते चांगला डोळ्यात लागला. हा, चांगली झोप लागली होती.
हो, आम्ही इकडे कामं करतो आणि तुम्ही झोपा चांगले. हा, मग अशी म्हटलं जराशी रई लावू लागा, हा, तर लगे नाही म्हणे, मला वावरात जायला लागते म्हणे. हा, आणि इकडे झोपले मस्त येऊन.
सांग आता, इले जराशी रई लावायला मदत नाही केली तर झाली हिची कावकाव चालू. हा, मला जायचं नव्हतं का वावरात? वावरात जा लागते ना मले. ते लेकराला पाठवून दिलं पुढे. हा, मागून येतो म्हटलं ना त्याले. मी म्हटलं जरा असं पाच मिनिटं टाइम आहे बा, पाच मिनिटं अंग टाकावं म्हटलं त्याचा हरभरा भाजीपर्यंत. तर जरासा डोळा लागला पाच मिनिटं फक्त. हा, पाचच मिनिटं डोळा लागला. हा, तर लगे आली लगे बडबड करत. अहो तुले रई लावायला मदत करायले तर मला वावरात नाही चालत का? हा, ते आपली गंजी आहे तिकडे लावलेली. हा, डुकरं येते तर त्यासाठी चक्कर मार लागते तिकडं.
हो, आता वावराकडे जायला लागते तर मग तरी काय गंजी खाल्ल्यावर जाता का? हा, संध्याकाळ व्हायला आली ना तरी झोपूनच आहे तुम्ही.
संध्याकाळ? हा, कि- किती वाजले किती वाजले वा?
चार वाजून गेले ना. हा, किती वेळ झोपले तुम्ही? दोन तीन तास झाले ना झोपले.
हा, चार वाजून गेले. हा, एव- एवढं एवढं झोपलो का लगे मी?
एवढ्या वेळ म्हणजे किती वेळचे घोरून राहिले ना. हा, चांगली झोप लागली तुम्हाला. हा, तिकडे गंजी खाल्ली असेल डुकरानं.
सांग आता, एवढा वेळ झोप लागली ते मला माहितच नाही पडलं. हा, म्हणूनच हे ओरडू राहिली. हा, आम्ही कामं करतो आणि तुम्ही झोपा काढा. हा, आज कशी काय लागली कडे झोप आपल्या? दोन तीन तास झोपलं मस्त चांगलं. हा, बरं झालं त्या लेकराला पाठवलं बुवा आपण तिकडं. हा, लेकरा आहे म्हणून, नाही तर आपली गंजी तर सगळी डुकरानं लंपास केली असती. हा, ते त्यानं हरभरा भाजला की आपल्याला फोनही लावला असेल. हा, पण आपला फोन तर ते चार्जिंगला लावलेला आहे, चार्जिंग लावलेला आहे, स्विच ऑफ करून लावला मी आता एक तर. हो, तुरीच्या गंजीचं काही टेन्शन नाही ना आपल्याला. हा, चार पाच लेकरं गेलेले आपल्या वावरात. हा, ते तिथंच क्रिकेट खेळू राहिलेत आणि ते रखवाली करते तिथं. हा, चाल बरं, मला जा लागल. ते फोन केला असेल ते ना, पण ते मोबाईल माझ्या स्विच ऑफ असेल. ते दे बरं, दे मोबाईल दे बरं, तिचा चार्जिंग लावलेला आहे ते.
हो, देते मोबाईल. हा, तिकडे लेकराला दिला पाठवून इकडे बसले घोरत. मस्त एक गडी सांगा म्हटलं तर ते नाही होत त्याच्यानं. हा, स्वतः नाही जात वावरात.
चला, लेकराला काही फोन गिन करत बसायला पडत नाही. हा, डायरेक्ट वावरात निघून जा लागल. हा, ते वाट पाहून पाहून कंटाळले असेल ना. हरभरा गिरभरा भाजून मला वाटते खाऊन झाला असेल त्याचा. हा, मग आपल्यासाठी ठेवला का नाही काही? हा, ते तर नाही तर घेतला असेल सगळा खाऊन. <laughs>
शांताराम भाऊ कुठे चालले म्हणा एवढं घाई घाईत? का हो शांताराम भाऊ, हा एवढ्या लगबगीत कुठे चालले?
काय नाही रे देवदास, वावराकडे चाललो बा. हा वावरात चालले काय राजू? हा इथं आपल्या गजानन महाराजाजवळ इकडे भागवताचा कार्यक्रम चालू आहे. हा भागवत चालू आहे, तुम्ही राजू वावरात चालले. हा प्रगट दिनापर्यंत इथून आता इथंच राहिलं नाही पाहिजे तुम्ही. सांगा आता इथं जर भागवत ऐकत बसलो तर तिकडे तर गंजी सगळी लंपास करायची डुकरं. जाऊ द्या ना, आहे ना आता तुम्ही सगळे. हा तुम्ही सगळे असल्यावर माय काय काम आहे इथं? आम्ही आहो म्हणजे का आमच्या काय घरचा कार्यक्रम आहे का? हा सगळ्या गावाचा कार्यक्रम आहे ना हे. हा सगळ्याच काम आहे. हा आम्ही का कामं सोडून आलो नाही का? हो पण आता दरवर्षी नसतो का मी? हा दरवर्षी इथंच तर असतो. हा आता राजू यावर्षी माहिती आहे, गंजी अटकून पडली म्हणून राहिलं. आणि एक त्या देवदासनं सगळा घोर केला ना, त्या दिवशी मस्त त्या बायाला सांगितलं असतं समजावून तर माझी गंजी काढल्या गेली असती ना आतापर्यंत.
सांगा आता लहान नाही झाले की शांताराम भाऊ तुमची? आता मी काय सांगणार त्या बायाले? हा त्या बायाचा आणि तुमचा व्यवहार. हा एक तर तुम्ही पहिल्यांदा काढून नाही दिली म्हणते त्याले. हा नंतर ते आता ते बाया म्हणते आता दोन चार दिवस झाल्याशिवाय येत नाही, तर मग मी काय करणार आहे त्याले?
अरे काय नाही ना, तो जर सांगितलं असतं ना खडकावून, हा जास लागते शांताराम भाऊचीकडे तर ऐकलं असतं ना त्या बायानं. हा, जाऊ दे आता. आता मला आता ते तूर काढेपर्यंत आता जास लागते रखवालीले, त्याशिवाय इलाज काय आहे? तसं बी शांताराम भाऊ गंजीला कोण खाते हो? हा गंजी लावलेली आहे ना, मग काय टेन्शन आहे तुम्हाला? हा जाऊ दे ना आता, एरिया आता संध्याकाळ होत आली, आता काय जाता? हा जा जा ये करायला पडवते नाही तुम्हाला. सांगा आता येले काय सांगा, वाजता अर्जंट जाणार आहे मले. हा कारण की लेकराला पाठवून दिलं ना म्या पुढे. हा ते ना आता हरभरा गिरभरा भाजला असेल, हा माझ्यासाठी ठेवला का नाही का माहिती. ते जाऊ दे, आपल्याला ठेवला का नाही ठेव, पण ते उद्या आज जर गेलो नाही आपण तर ते उद्या मग येतील नाही ना लेकरं. दोन चार दिवस असंच घुलवायचं आहे ना आपल्याला तेले. नाही बाबा आज तर कोणी हालत मध्ये मला जाच लागते, आज नाही थांबत बा मी. हा नंतर पाहतो एक दोन चार दिवसानंतर ते गंजी काढली की मग एक मी रात थांबतो ना मग इथंच.
काय गंजी गंजी करू राहिलो शांताराम भाऊ? हा एरी एक म्हणजे डुकरं एवढे नुकसान करते त्यावेळेस काही नाही. हा आता देवाच्या कार्यक्रमासाठी थांबायचं आहे तर म्हणता माई तिकडे गंजी अं, खा खाईल म्हणता डुकरं.
हा आता आपल्या माघारी नुकसान झालं तर त्याला काही इलाज असते? हा नाही इलाज असतो त्याला काही इलाज नाही, पण आपल्या हातून नुकसान करायला पडते का रे? हा जाऊ दे बा, मला जा लागते. हा मी जातो चक्कर मारून येतो. हा नंतर थांबतो ना मी, माझी गंजी गिंजी काढून झाल्यावर मी दोन तीन दिवस इथंच थांबतो वाटलं शकतो मग.
काय नाही, गंजीचं उगं निमित्त आहे. हा तुम्हाला इथं थांबायचंच नाही. हा म्हणून तर हे करता. हा आता मला वाटते प्रगती होलो तुमची गंजी काढता का नाही काम आहे तुम्ही. हा पहा बरं, देवाचं काम होय बरं, नाही तर नुकसान होतच ते बरं मोठं.
नाही ना बा, खोटं काय बोलायचं आहे याच्यात? हा उद्या ना काय नुकसान झालं तर जाऊ दे, माय नुकसान होईल. हा आता मी सांगू लागलो तुला एका याच्यात. हा मला हे गंजी काढू दे, मग मी प्रगट दिनाच्या वेळेस दोन तीन दिवस इथंच थांबतो.
पहा बुवा आता तुमच्या मनानं. हा हे का आता आमच्या घरचं काम थोडी होय, देवाचं काम होय म्हणून सांगू राहिलो बा तुम्हाला.
नाही ना तुला म्हटलं ना मी प्रगट दिनाच्या वेळेस कुठं जात नाही ना, मी इथंच थांबतो. हा आता जाऊ दे, मला उशीर झाला बा. हा मग किती वेळ तरी काय मग घरून असतं झालं, उशीर झाला मगाशीपासून. बरं जा बा. हा पण प्रगट दिनाच्या वेळेस थांबजा बरं. हा आठवणीनं थांबजा. हाव ना, प्रगट दिनाचा कार्यक्रम आपल्याशिवाय होते का हो? हा मी हाव इथंच, काही टेन्शन नाही. ठीक आहे जा बा मग. चला आता इथे दहा पंधरा मिनिटं टाइम गेला आपला. हा आतापर्यंत वावरात पोहोचलो असतो आपण. ते लेकरं वाट पाहून पाहून कंटाळले असेल, त्यांनी हरभरा का भाजून खाल्लाय का काय का माहिती. वावरात आहे का घरी आले का माहिती.
<clears throat> मस्त मजा आलेली का? हा? हरभरा गिरभरा पोटभर झाला आपल्याला. हा, एक तर बिस्किटचे पुडे बी होते, काय टेन्शनच नाही, पोट भरलं बा एकदम. हो, पोटभर भेटलं मस्त खाले, पण का झोडपे किती बसले आपल्याला. हा, डॅनी आबाजी झोडपे का लय खाल्ले ना आपण. <laughs> जाऊ दे ना मग, बडे बडे जिंदगी में छोटी छोटी बातें होती रहती है. जाऊ दे ना, दोन चार झोडपे आले तेवढं काय आहे. ते पण लाईने पाटील आले तेव्हा म्हणून वाचलेले का आपण? लाईने पाटील नसते आले ना तर त्याने मला वाटते सोडलं नसतं आपल्याला. घ्या मग आता ते जरासं राहिलेलं आहे तेवढा हरभरा खाऊन घ्या आणि चला लवकर घराकडे जाऊ ना आपण आता. अ, आता जाणंच आहे ना संध्याकाळपर्यंत घरी. हं? अरे जगण्या, हा संख्यानंतर आले का मस्त शाळेला दांडी मारली. काय रे दा, हे सगळेजण म्हणे सुट्ट्या सुट्ट्या म्हणून आम्ही गेलो नाही. आता जातो ना बा. हा, आता शाळेत जा, उद्यापासून जातो बा आम्ही शाळेत. जात का शाळा नाही पाळायची, अभ्यास बी करायचा चांगला. हा, मग आणखी आता एक दोन वर्षांनी तुझी दहावी आली की मग लय भारी जाते बरं. आतापासून अभ्यास चालू ठेवायचा. हो बापा, आम्ही रोज अभ्यास करत असतो. हा, संख्यान मी आम्ही अं, मारते दाची इथं करतो कधी कधी, कधी मा इथं करतो. हो, तशी हुशार आहे म्हणा तुम्ही. हा, पण लेकरा गिरासोबत जास्त भांडण नाही करायची. हा, आता बाहेर गावी शिकायला म्हटलं की कसं आहे म्हणजे आपल्याला सांभाळून राहावं लागते बरं. हा, आणि पोऱ्या गिऱ्याच्या मागे लागत जाऊ नको. ते सायली सांगत होती लय कुचिनपणा करतो म्हणे तू. हा, नाही रे दा, आम्ही काय कुचिनपणा करतो बा. हा, ते पोऱ्या तर लय आम्हाला काय काही बोलते का. हो, पण पोऱ्यासोबत जास्त बोलायचं नाही. हा, आणि अभ्यासावर लक्ष द्यायचं. आमच्या वेळेस त्याला का पोरीसोबत बोलता ये नाही आम्हाला.
नाही रे लारादा, हा तुमच्यासोबत कोणत्या पोऱ्या होत्या? आपल्या आपल्या गावातल्या पोऱ्या कोणत्या होत्या तुमच्यासोबत शाळेत?
मायांच्या त्यासोबत ते खुडसळीची सुनीता, ते नाडकराची अंकिता, आणखी ते बऱ्याच जणी होत्या. आता लय असते आता बाबा पोरी. त्यावेळेस आम्ही बाहेरगावी नाही राहणार रे, सगळी गावातच शाळा होती. <laughs> ते खुडसळीची सुनीता ताई होती का तो बरोबर? अबे लगा तिचं तर लग्न झालं, मग तिला तर एक पोरगा बी आहे. हा, आणि ते लग्न नाही झालं का आणखी? अबे आमचं शिक्षण राहिलं होतं ना आणखी, आम्ही शिकत बसलो. आता पोऱ्याचं काय, ते बारावी झाली की लगे लग्न करून दिलं तिच्या बाबांनी तिचं. जगण्या, एक गंमत सांगू का तुम्हाला? हा, सांगू का रे तुम्हाला? सांगू का? सांगा फक्त. गंमत म्हणजे काय सांग ना. अबे या लाराले आवडत जाय ना ती सुनता. हा, सुनता आवडत जाय तिले. हा, पण ते लग्न तिचं लग्न झालं लवकर. हा, त्या दिवशी आली होती ना ते पोराला घेऊन आली होती. हा लारा सांग का रे, सांग का अरे त्या गब्बस ना, सांग रे लारा दा. हा, काय होते, आपण पोरं पोरं जाऊ ना. हा, आपण का कोणाला सांगणार आहो का? हा, सांग रे चेतन दा सांग. अबे काय नाही, शाळेत असताना हे लाईन मारत जाय. हा, याला आवडत जाय ते. हा, दोघांची मैत्री होती तशी म्हणा. हा, पण तिचं लग्न झालं. हा, तर त्या दिवशी आली का नाही, हा, तर मग हे काय हे पाहत जाय तिच्याकडं. तिने म्हणे क- खूप छान दिसतं म्हणे तू, हा तुझा स्वभाव लय चांगला आहे, असं तसं म्हणत आहे. फ्लर्ट करत जाय तिच्यासोबत. <laughs> बे सहज बोललो मी त्या दिवशी तिले. मग रे मग काय झालं ते ते काय म्हणे? बे ते तिनं तर एका शेर मारला चांगला, <laughs> चांगला शेर मारला तिनं. <laughs> हो का? हा, काय म्हणे सांग ना आम्हाला, कोणता शेर मारला? हं? ते काय म्हणे माहिती आहे का? हा? म्हणे गुल गया गुलशन गई, गई होटो की लाली, गुल गया गुलशन गई, गई होटो की लाली, म्हणे लारा अब तो पीछा छोड़ दे, अब मैं हो गई बाल बच्चे वाली. <laughs> मोठा सांगू राहिला बे त्या. हा तुला तिला का सँडल फेकून मारली होती त्या पोरीनं? काय म्हणतो चेतन दादा, सँडल फेकून मारली होती? हा काऊन यानं काय म्हटलं होतं? बे शाळेत असताना हे मोठा शायर बनत जाय ना. हा शायर बनला होता, त्या पोरीला काय म्हणे माहितीये का? हा तीर से क्या मारती हो, तलवार से मार दो, मारो तो खुद मर जाऊ, तुम आंख मार दो, असं म्हणे हे. हा त्या पोरीनं धरली आणि सँडलच फेकून मारली याले. <laughs> काही नाही, तिने सँडल काढली होती फक्त, मारली गेली नाही. काही सांगते हे. हा मी खोटं बोलतो न तुला खरं बोलतो नाही. हा, माबद्दल काही काही सांगतो नाही. आणखी सांगू का एक किस्सा? सांगू का? सांग फक्त. काही सांगा नाही लागत. चला घरी जा, आता टाइम झाला का आपला, किती वेळ आपण इथं बसलो. हा ते हरभरा बिले का भाग खाऊन झाला, सगळं झालं तरी. हा चला चला रे, चालेल जगण्या, ते आपल्या बॅटा गिटा आण लागेल ना आपल्याला तिकडच्या. हो चला ना मग. हा चला तिकडूनच जाऊ आपण आता, शांताबाई तिकडून जाऊ ना, ते बॅटा गिटा घेऊन चालले जाऊ आपण. हो चला, दिवसभरात आपण इकडे जाणार आहे का? हा एक तर या शांताराम काकाने बी टोपी दिली आपल्याला. हा येतो येतो केलं, आलेच नाही. हा घरी झोपले का काय काय माहिती.
लेकराचा तर काही आवाज नाही उराला बा तिकडं. हा का गेले घराकडे? चला कोपरीजवळ जाऊन पाहा लागल. बापा रे, लेकरं तर इथं नाही आणि हे डुकरं, हा डुकरांनी तर सगळी गंजीच पार करून राहिली का काय? हा किती खाल्लं रे बाबा बाय हे. हर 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 हर. सांगा आता गंजी करते वाटते पुरी पार. हा कितीतरी ते वाटते का गंजी सगळी हे केली ना. हा कोणी आहे नाही वाटते इथं. अरे कोणी आहे का रे? अरे अ, डॅनी आबाजी, डॅनी आबाजी, ओ लेकरो कुठं अरे? अबे लेका हे गंजी पूर्ण खाऊ राहिले रे, या रे लवकर, कोणी आहे तर या रे. काय आले का पोरो? हा हे डुकरांनी किती गंजी पार केली पाहिजे हे. मला वाटतं किती वेळचे आले का हे डुकरं? आणि तुम्ही नव्हते का तिथं?
दुपारपर्यंत होतो आम्ही इथं. हा नंतर मग ते हरभरा भाजायला आम्ही तिथे लाईन पाटलाच्या झाडाखाली बसलो हरभरा भाजत, तर लय टाइम लागला आम्हाला, म्हणून तेवढ्या वेळात खाल्ली असेल ही गंजी.
सांग आता आपल्या गंजीजवळ हरभरा भाजा म्हटलं होतं ना तुम्हाला. हा तिकडे काय गेले तुम्ही? तिकडे काय गेले रे?
शांताराम काका आम्ही तुमची वाट पाहून पाहून कंटाळलो. हा तुम्ही येतो येतो केलं, आम्हाला खोटं सांगितलं. हा ते लाईन पाटलाच्या वावरात हरभरा आणा म्हणलं. हा ते नसतं ते डॅन्याबाजी किती मारलं आम्हाला. हा किती ते लाईन पाटील आले म्हणून तरी वाचलो आम्ही. हा राजू तुम्ही सगळं खोटं बोलता आणि हे करता. हा काय काय सांगता लाईन पाटलाला विचारलं म्हणून. हा आम्ही वाचलो तिच्यातून, तेच तर बरं आहे. मग तिथंच आम्ही हरभरा भाजला तिकडे हे केलं, आम्हाला काय बोलता?
सांग आता डॅनी आबाजीच्या हातात सापडले होते का हे? हा मला वाटलं नसतं सापडले जर नसते तर मग मस्त जमलं असतं आपलं. हा लाईन पडला नाही त्याला काय माहित पडलं असतं. आता काय करा, जाऊ दे बा, आता हे एवढी मोठी गंजी खाल्ली बा, आपलंही नुकसान झालं बा, काय करायचं आता, हे काही बोलता येत नाही ना. बरं जाऊ द्या लेकरं हो. अबे लेका पण लेका इथं थांबाच होतं ना लेका तुम्ही, हे पाणी किती नुकसान झालं आमचं.
तुम्ही तरी कुठे सांगितलं आम्हाला की गंजीची रखवाली करायला लागते म्हणून? हा तुम्ही दिलं फक्त लावून आपल्या हरभरा भाजा आहे म्हणे. आम्ही म्हटलं हरभरा कुठे भाजू आम्ही, आम्हाला काय वाटलं की इथंच भाजा लागते म्हणून.
जाऊ दे, माय चुकलं बा, तुम्हाला बोलून काय फायदा आहे. जाऊ दे जाऊ दे, आता का जरासं नुकसान झालं त्याला काय करा, इलाज नाही आता. आता हे गंजी लवकर मला काढून घ्यायला लागल आणि मोकळं करावं लागल. मी काय म्हणतो, हरभरा भाजलेला आहे का नाही, ठेवला का नाही माझ्यासाठी जरासा मग? हा का सगळाच खाल्ला?
ज्ञानी अभिजीने दिलाच कुठं उलसाचा हरभरा दिला, ते कसा दिला, झोडपे दिले पहिले, नंतर हरभरा दिला होता आम्हाला. हा ते उलसा दिला तेवढा भाजला आम्ही आणि खाल्ला बा, आणि ते बिस्किटचे पुढे खाल्ले म्हणून तरी बरं, नाही तर आम्ही आतापर्यंत घरी गेलो असतो. ते आता बॅटा राहिला होता इथं म्हणून आलो आम्ही इकडं, नाही तर तिकडे तिकडे चाललो होतो आम्ही घरी.
बरं झालं ना बुवा, तुमच्या बॅटा इकडे होत्या म्हणून तुम्ही आले म्हणून तरी वाचलं, नाही तर मला वाटतं हे गंजी पुरी पार केली असती मग या डुकरानं. चला चला आता घरी, आता काय इलाज नाही. बरं चला बा मंडळी, माया चुकीनं मला जरासा फटका बसला. आता काय शेतकऱ्याचं नुकसान कधी होतच राहते ना. बरं चला, हा व्हिडिओ इथं संपू आपण. हा आता उद्या नवीन विषय घेऊन येऊ. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा बरं. हा आधीच्या व्हिडिओला कमेंट करणारे दीपक भाऊ सोनोने, गोकुल भाऊ चव्हाण, सुनीताताई तोटे, श्रीकुमार भाऊ लांजेवार, त्रिशा गौरव ठाकरे, नीलकंठ भाऊ धानोरकर, निखिल गावंडे, आदित्य भाऊ, योगेश भाऊ कावळकर, प्रभाकर भाऊ पाकडे, त्याचबरोबर तुमच्या सगळे सुद्धा खूप खूप धन्यवाद. मंडळी, कुणाचे नाव राहिले असेल तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.